शिखर बँकेमध्ये मोठ्या प्रमाणावर लोकांचा पैसा होता आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झालाय. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी करून एसआयटी चौकशी नेमून याची निष्पक्ष चौकशी करण्यात यावी या मागणीला नाना पटोले यांनी आपलं समर्थन दिलंय.
महाराष्ट्राच्या
सर्वांना विनंती आहे की आपापली जागा आपण ग्रहण करावी.
ज्या जी अपेक्स बँक होती त्या अपेक्स बँकेमधली ज्या राजकीय लोकांनी जे घोटाळे केलेत आणि ते सत्तेमध्ये गेल्यानंतर त्यांना संरक्षित करण्यात आलं, त्यांना त्या घोटाळ्याच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातो आहे.
जे कोणी कार्यकर्ते फिरत असतील त्यांना कृपया विनंती आहे की आपण ज्या खुर्ची आहे त्या ठिकाणी येऊन बसावं. अवघ्या काही क्षणातच या ठिकाणी नानाभाऊ पटोले यांचे या ठिकाणी आगमन होणार आहे आणि गेटवर महिला भगिनीच्या वतीने त्यांचं अक्षवण करून स्वागत करण्यात येत आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण कृपया आपले स्थान ग्रहण करा.
आणि म्हणून जनतेतून ही मागणी होते आहे की या सगळ्या घोटाळ्याची चौकशी एस आय टीच्या माध्यमातून केली जावी, सी बी आयच्या माध्यमातून चौकशी केली जावी आणि ज्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांचे
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले यांचे आगमन झालेलं आहे. अर्जुनी तालुका काँग्रेस कमिटी, अर्जुनी मोरगाव, अर्जुनी तालुका काँग्रेस कमिटी, मोरेगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या संयुक्त विद्यमाने हा विधानसभा स्तरीय कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला.
जनतेचे पैसे लुटलेत अशा मानसिकतेच्या लोकांना आज भाजप सत्तेमध्ये घेऊन आपल्या खुर्च्या वाचवण्यासाठी यांना जे सुरक्षित करतात आहेत आणि म्हणून हा जनतेचा उद्रेक आहे आणि त्यासाठी ही मागणी आहे.
वामनराव हे मंच स्थानापन्न होतील अशी मी त्यांना विनंती करतो.